मित्रांनो, आज जे अमरापूरचं मैदान झालं ते खऱ्या अर्थानं गाजवलं ते म्हणजे आपल्या हिंद केसरी राजा आणि हरण्यानं. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं झालं मैदान काय आज?
चांगलं झालंय मैदानावर.
हम्म. कसं लावलेलं आज नियोजन?
नियोजन काय मानानच होतं आता नियोजन, आता काय लावायला लागत नाही आता.
हा. हम्म. दादा घरचीच गाडी आहे हे नाही?
घरचीच म्हणायचे आपली ब- समधी बैल आपलीच आहे.
हा. हम्म.
आपण हे मानतो.
हम्म. दादा काय सांगायला, म्हणजे एवढं तुम्ही बघताय हे क्षेत्र खूप वाढतच चाललंय, एवढ्या गाड्यात तुमचा बैल राजा आपल्याला गुलाला ठेवतोय, काय सांगता?
आता बघा, त्याच्या पळामुळे ते राहतोय. आपण म्हणून काय, आपण म्हणून राहणार आहे का तो?
हम्म.
त्याचा पळ आहे, त्याच्या त्याच्या कुवतीने राहतोय तो.
हम्म.
आपण काय नुसतं म्हणायचं आहे माझा गुलाल झाला पाहिजे एवढंच.
हा. तर दादा काय म्हणजे मित्रांनो आहे ना, तुम्ही बघतच असाल की ही एवढी गाडी कोणती पळत नाही, म्हणजे अं, एक चार सहा महिना झाले ही गाडी कंटिन्यू पळत्या. आज दादा गाडी पळताना दिसत नाही ह्या क्षेत्रात.
नाही, चांगली पळते गाडी.
म्हणजे चांगली पळत्याच, पण अशी हो कंटिन्यू अशा दुसऱ्या गाड्या कशा आता एक पायरा झाला फुटत्या, पण ही गाडी कायमच पळत्या.
हाय, चांगली पळते तर पळवायचीच आपण गाडी, त्याला काय आता.
हम्म. दादा हरण्याविषयी काय सांगता?
हरण्या चांगला आहे, चांगलं पळतंय ते, आम्ही त्याला मानतो की.
हा. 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 दादा तुरसच लागते आहे ना हरण्याच्या आणि राजाचं, कोण जास्त पळतं है ना?
हा, दोघाची दोघाची तुरस लागत्यात, कोण जास्त पळतंय.
दादा छोटे मित्रांनो त्यांचा वेळ घ्याय नको, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद दादा.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय सांगताल आजच्या मैदानाबद्दल, कसं आहे मैदान?
आजचं मैदान चांगला होता. भरपूर दिवसापासून त्या मैदानाची उत्सुकता होती आणि आज तो मैदान पार पाडला समजा आणि अजून पारणार आहे फायनलचा.
हम्म. अं, दादा कसं आज राजा आणि हरण्याचं नियोजन कसं लावलं?
हो, त्याच दिवशी आम्ही असं ठरवलं होतं की हरण्यांना राजा पालूया, कारण कुठेतरी आम्ही ज्या वेळेस दुसऱ्या बैलात हे करतो तो मग आम्हाला असा जी राजाची ना हरण्याची गाडी पळतो असा कधी असा याच होत नाही. तर आम्ही आज विचार केला की या रानाला हरण्याने गेल्या वर्षी मला वाटतं राजाने एक नंबर केला होता आणि त्याच्यामुळं ही गाडी पळाली या हिशोबाने आम्ही या मैदानाने सुंदरपैकी हरण्या रा राजाही पळाला आज.
हम्म. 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 अं, तर दादा आहे ना, बरेच प्रेक्षकांना ही जर मित्रांनो आहे ना, भारत आणि सुंदर नंतर जर गाडी टिकून पाहिली असेल तर अं, ती हरण्या आणि राजाची आहे. दादा काय सांगचाल?
हो, शंभर टक्के ना. मी आता तुम्हाला पण तेच बोललो की ही गाडी जी दोघांची पळते ते हिला कुठेशीन तरी एक वेगळीच गती आणि हिच्याबद्दल प्रेक्षकांची पण वेगळीच उत्सुकता, कारण कुठेशीन तरी प्रेक्षकांना पण ही हिंदकेसरी पुसेगाव जोडी बघण्याचा आनंद होतो आणि ज्यांनी कधी बैलं बघितली त्यांना बैला बघण्यासाठी पण प्रेक्षकांना आवडीने आवड येतो.
हम्म.
त्याच्यामुळं या पब्लिक याला पसंती करतं आणि आम्ही लोकही पसंती करतो.
हम्म. तर दादा काय हो म्हणजे अं, एवढं पब्लिक बघताय, एवढी हरण्याची क्रेज बघताय, कसं एकंदरीत कसं वाटतं?
नाही, एक या वेगळीच आहे. आज समजा तर जरी आम्ही कोणती इलेक्शन जरी लढलो तरी आमदार असेल तर तो त्याच्या एरियापुरती असेल, खासदार असेल तरी तो त्याच्या एरियापुरती असेल.
हम्म, हम्म,
पण आज आम्ही ही जी बैलगाडी शर्यतीमध्ये जी रेस खेळतो याच्यात असं की आम्ही जिकडे जाऊ तिकडे.
हम्म,
आता मी मागच्या वेळेला मुंडेगावला एक मैदान झाला घोडाबैलाचा नाशिकमध्ये, तिथे गेलो, तिथेही अशीच प्रेक्षकांची फोटो काढण्यासाठी गर्दी, हरण्याचे मालक म्हणून, म्हणजे एवढी क्रेज त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रभर केली.
हम्म, हम्म,
तर त्याच्यामुळं ज्या एरियात जाल तुम्ही, का कराडला जाल, सांगलीला जाल, साताऱ्याला जाल, पुण्याला जाल, नाशिकला जाल, जिकडं जाल तिकडं हरण्या आणि घरणिकीचा राजा या दोघांची तर एवढी चर्चा. कारण कुठेतरी त्यांनी एक आमचा, माझ्या मुलाचं नाव, माझं नाव कुठेशीन तरी आणि माझ्या गावाचं नाव त्यांनी चांगल्या ह्याच्यात सोनेरी अक्षरात करून ठेवलेलं आहे.
हम्म, हम्म. तर दादा काय हो, म्हणजे आता तुम्ही हे बैलगाडी क्षेत्र बघताय, परंतु दादा आहे ना एवढी टिकून गाडी कोण- कोणती पळत नाही हरण्या राजागत, बरेच दिवस टिकल्या आणि काय काय सांगाल याबद्दल?
तो चांगल्यापैकी पळतो, चांगल्यापैकी ड्रायव्हर ही, आजचा ड्रायव्हर पण मुशरफ ड्रायव्हरनी चांगली गाडी आणली. काहीतरी अच्युत ड्रायव्हरचा काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे तो येऊ शकला नाही, पण आम्ही त्याच्या मैदानाला येईल आणि गाडीवरती बसेल अशी अपेक्षेने होतो, पण नाही, पण मुशरीफ बसला.
हम्म, हम्म,
पण मुशरीफने पण सुंदरपैकी अच्युतच्या तोडीला तोड देऊन गाडी पलवली आणि त्यालाही हरणे आणि राजाची गाडी पलवायला आनंद आला आणि चांगल्यापैकी गाडी पळाली.
हम्म.
पब्लिक पण खुश झाली, पब्लिकने पण साईडवानी शुभेच्छा दिल्या.
दादा मी आहे ना पब्लिक सोबत होतोच आणि इकडं जरा हातपाय धुवाय गेलतो, तर दादा आहे ना बऱ्याच प्रेक्षकांना आहे ना सेमीला त्यांचा स्पीड बघूनच सांगितलं की गाडी आज एक नंबर करणार.
नाही, बघूया आता शेवटला हा खेळ आहे, हार जीतचाच खेळ आहे.
हम्म,
पण ज्याच्या नशिबाला आज या मैदानाचा सोनेरी अक्षर नाव लिहिण्याचा ज्याचा योग असेल त्याला आज मैदानाचा एक नंबर बनवला जाईल.
हम्म,
पण आता गाडी पळाल्याच्या नंतर हे करू, कारण शेवटला काही आठ पायाचा माला आहे, त्याच्यातून दोन्ही बैलं ज्यावेळी चांगली जुटून पळातील त्यावेळी शंभर टक्के तो त्या मैदानाचा मानकरी असेल.
हम्म, हम्म, हम्म. तर हं, तर दादा आहे ना आता तुम्ही ही बैलगाडी क्षेत्र बघताय, जवळजवळ दोनशे तीनशे ग- बैल आलते, त्यात अं, सात अन दहा बैल फक्त राहतात, या याविषयी काय सांगताल हो दादा?
हो ना, आज समजा ते ते कसं आता हे खेळच आहे, गटाला ज्याची निघली त्याला ते काढणं होतं, पलवणं होतं.
हम्म,
त्याच्यानंतर गटपास झालेल्यांची सेमीला निघली तर त्याला काढणं होतं, पलवणं होतं.
हम्म.
आणि ज्यांच्या बैलात चांगली धमक पळण्याची आणि ज्यांची बैलं चांगल्यापैकी पैरत एकामेकाच्या याच्यात असतील तर ते शंभर टक्के बैलं प पळतात ते, आणि ती आज मानकरी बनून राहिलेली आहेत.
तर दादा आहे ना अं, ह्या एकमेव अशी जो जोडी असेल की कड येऊ द्या मधून येऊ द्या, कोणताही कड आला तरी गाडी पळतेच दादा, काय सांगा?
हो, शंभर टक्के. हरण्या हा विषय असा आहे की कड्याला आला तर आम्ही तुम्हाला प्रत्येक मैदानात बोलतो की आम्हाला आवडीने त्याला कड्याला पलवायला मजा येते, कारण तो एक पेलवान असा पलातो की त्याला पब्लिक जेवढा आवाज देईल तेवढा तो उत्सुकता होऊन त्याची अजून पळण्याची धमक वाढतो आणि आतमधून तर पळतोच, म्हणजे अशा कोणत्याही गोष्टीला नाही, पण क कडनी आल्याच्या नंतर आम्ही अजून आनंदी असतो की आज गाडी कडनी आली, हरण्या काहीतरी काम करणार.
हम्म, हम्म, तर दादा आज अचूक ड्रायव्हर नसताना मुसरब ड्रायव्हर नाही ना सेमीला तुम्ही बघितलंच असेल उभं राहिले, ह्या बाबतीत काय सांगाल ड्रायव्हरने असं?
नाही, मुसरफ उभा राहून पण आला आणि दुसरा विषय मुसरफ डावलण्याचा हाकण्याचीच पद्धत तशी आहे.
हा. हम्म.
आणि मुसरफ ड्रायव्हर पण आता मगाशी चालू याच्यातच बोलला की हिंदकेसरी ड्रायव्हर आपला विठ्ठल ड्रायव्हर त्याचा तो चेला आहे, त्याच्यामुळं कुठेतरी विठ्ठलचा अनुभव त्यांनी घेतलेला आहे आणि आज तोही ड्रायव्हर आहे तर तो चांगल्यापैकीच गाडी आणतो आणि त्याला आज हाणण्यासाठी हारण्याची आणि राजाची गाडी आल्यामुळे तो अजून आनंदी आणली त्यांनी गाडी.
हम्म. विठ्ठल ड्रायव्हर. हा. हम्म. हम्म. तर दादा आहे ना बरेच ड्रायव्हरांची इच्छा असते की हिंद केसरी अ, जोडीवर एकदा तर बसायची आणि मुसरब ड्रायव्हर तो चान्स मिळालाच, त्याबद्दल काय सांग?
हो, आज योगायोग असं आलं का आज मुसरफला बसण्याची वेळ आली आणि मुसरफला ती गाडी फायनलला पण लावण्याची वेळ आली आणि त्यांनी ती फायनलला लावून दिली. त्याच्याबद्दल मुसरफ ड्रायव्हरचे तुम्ही तुमच्या लाईव्ह टाय तर्फेच अभिनंदन करतो, तसे मी त्याचे अभिनंदन करेन, कारण कुठेशीन तरी सर्वांचा सिंहाचा वाटा आहे.
हम्म.
सुट्टी मेकर सोमनाथ झाला, राहुल झाला, बंडूनाना झाले, ही सर्वच आमची काही सोंगडी, जगदीश म्हात्रे, ही अबू, ही सर्वच पोरं एकदम व्यवस्थित सुट्टीला, त्याच्यानंतर ड्रायव्हरची पणा ड्रायव्हरला, या सर्व गोष्टी सगळ्या तालामेलात असतील तर तो विजयाला कुठेशीन तरी तो सोपा जातो.
हम्म. हम्म. तर दादा आता नवीन नियम आणि अटी आलेत, काय सांगाल याबद्दल? नवीन नियम बैलगाड्यात आता मोठी अ, बाहेरच्या देशात ही बैलगाड्या बघायला लागले, काय सांगाल?
नाही, ते चांगलंच आहे आणि कुठेशीन त्यांनी नियमवारी काढली तर त्यांचं मी स्वागतच करेन, कारण कुठे तरी नियमाची गरज आहे. आणि आज आपण बघत असाल शेवाली आबा झाले, विलास पैलवान झाले, आंदा पैलवान झाले, हे असे काही भरपूर जुने लोक आहेत की त्यांची त्यांनी हयात घालवली समजा, जे आज वयाने झाली ती लोकं, त्यावेळेस आम्ही लहान असताना त्यांना बघत होतो.
हम्म. हम्म.
पण कुठेशीन तरी त्यांच्या नियमानुसार आणि त्यांच्या सल्ल्यानुसार चालणं महत्त्वाची गरज आहे.
हम्म.
आणि जो त्यांनी नियम काढलेला असेल त्या नियमाला आम्ही अधीन राहून आम्ही त्यांच्या नियमाच्याच हिशोबाने गाड्या पळवणार आहोत.
तर दादा तुम्हाला आज फायनल साठी शुभेच्छा.
Thank you.